shreeswamisamarth सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर थंबनेल म्हणजे टायटलवरून तर तुमच्या सर्वांच्या लक्षात आलंच असेल की विषय काय आहे तो. तर स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे फायनली माझा youtube चॅनेल हा मॉनिटाईज झाला आहे. तर चॅनल हा मॉनिटाईज कधी झाला? विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी माझा youtube चॅनेल हा मॉनिटाईज झाला आहे. तर हे सर्व शक्य झालं आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे. खरंच youtube चॅनेल मॉनिटाईज होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर मी माझा youtube चॅनेल हा साधारणतः आठ महिन्यापूर्वी चालू केला होता, परंतु मी काही चुका केल्या तर त्यामुळे मला आठ महिने चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी लागल्या. परंतु त्या चुका तुम्ही करू नका. एक तर तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करायचा असेल तर एकतर तुम्ही एकच लाँग व्हिडिओ अपलोड करा. लाँग व्हिडिओ हे अपलोड केल्यामुळे watchtime देखील वाढतो आणि चॅनल दे लगेच मॉनिटाईज होतो. जर का तुम्हाला शक्य नसेल watchtime चार हजार करणं लाँग व्हिडिओमधून, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकून देखील तुमचा चॅनल आहे तो चॅनल मॉनिटाईज करू शकता. परंतु माझ्या मते youtube चॅनेल जर का मॉनिटाईज करायचा असेल तर लाँग व्हिडिओज टाकणं कधीही बरं पडेल. सर्वात अगोदर तर तुम्हाला रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करायचे आहेत. रोज एक तरी व्हिडिओ हा अपलोड करायचा आहे. जर का तुम्हाला दिवसाला म्हणजे एका दिवसाला एक व्हिडिओ हा अपलोड करायला जमत नसेल तर तुम्ही दोन दिवसातून एकदा दोन दिवसातून एक व्हिडिओ अपलोड केला तरी देखील चालेल. परंतु तुम्हाला सातत्य हे ठेवायचं आहे. कंटिन्यू व्हिडिओ हे अपलोड करायचे आहेत. कोणत्याही प्रकारचा गॅप हा ठेवायचा नाही. जर का तुम्ही सातत्याने व्हिडिओ अपलोड करत राहिला तर तुमचा चॅनल देखील लगेच मॉनिटाईज होऊ शकतो. कमी कालावधीमध्ये देखील तुमचा चॅनल हा मॉनिटाईज होऊ शकतो. तर बघा, माझ्यासाठी ही सर्वात मोठी गोष्ट आहे आणि सर्वात आनंदाची गोष्ट सर्वात आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे मी हा माझा आनंद हा तुमच्यासोबत शेअर करत आहे. आतापर्यंत तुम्ही मला सपोर्ट केला तर तुमच्या सपोर्टमुळेच हे मला शक्य झालं आहे. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच मी ही गोष्ट करू शकले आहे आणि मला इथून पुढे देखील तुम्ही सर्वांनी असाच सपोर्ट करा. यूट्यूबवरती ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ टाकणार आहे तर ज्यावेळेस व्हिडिओ तुम्ही अपलोड करणार आहे तर तेव्हा तुम्ही एक टाईम असा ठेवा की एकाच वेळेला कुठला तरी असा एक पर्टिक्युलर टाईम ठरवा आणि त्या वेळेलाच व्हिडिओ हा अपलोड करा. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू टाकले, यूट्यूबवरती किंवा सातत्य जर ठेवलं तुम्ही तर तुमचा चॅनल तर तुम्हाला देखील हे यश मिळेल. ज्यावेळेस तुम्ही चॅनल चालू करता तर त्यावेळेस तुम्ही एकतर लाँग व्हिडिओज अपलोड करा किंवा एकतर शॉर्ट व्हिडिओज अपलोड करा. एकतर तुम्ही शॉर्ट व्हिडिओजमधून तुमचा चॅनल मॉनिटाईज करून घ्या किंवा लाँग व्हिडिओजमधून चॅनल मॉनिटाईज करून घ्या. परंतु माझ्याकडून एक चूक झाली की की मी शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ देखील अपलोड केले आणि लाँग व्हिडिओ देखील अपलोड केले. त्यानंतर बऱ्याच जणांचे टेकवाल्यांचे व्हिडिओ पाहिले तर त्यावेळेस समजलं की आपण एकतर एकच एकाच दगडावरती पाय ठेवू शकतो, दो दोन्ही दगडावरती पाय ठेवू शकत नाही. तर त्यामुळे नंतर मग मी शॉर्ट व्हिडिओ टाकणं हे काही दिवसासाठी बंद केलं आणि नंतर फक्त लाँग व्हिडिओजवरतीच फोकस केला. आणि लाँग व्हिडिओवरती फोकस केल्यानंतर माझा watchtime देखील वाढला आणि माझा चॅनल देखील मॉनिटाईज झाला. तर हे सर्व मला शक्य झालं आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आणि माझ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे मी हे मला हे शक्य झालं आहे. तर मी स तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे आणि इथून पुढे देखील मला असाच सपोर्ट करा आणि अशीच साथ द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतील स्वामी.